Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa 24 News. घोडचंदी येथे समाजसेवेची कास धरून संविधान दिन साजरा. संपूर्ण भारतात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्वत्र भीमसैनिकांचा जल्लोष असतो. ठिकठिकाणी व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे आयोजन देखील असते. मात्र यासोबतच दर्यापूर तालुक्यातील घोडचंदी या गावी वंचित बहुजन आघाडी युवक मंडळाच्या सदस्यांनी समाजसेवेची कास धरत यंदाचा संविधान दिन साजरा केला. या समाजसेवेमध्ये त्यांनी गोरगरिबांना कपडे आणि साड्यांचे वाटप केले. गावातील मनोरुग्णांना सुद्धा अंघोळ घालून स्वच्छ राहण्याचे मार्गदर्शन केले व गावातील समाजसेवक यांचा सत्कार सुद्धा केला. यामध्ये हमीद हरुण शेख, रामदासजी वडाळ, नंदकिशोर रायबोले, विजय कुमार कडू आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम रायबोले यांनी केले व आभार अक्षय रायबोले यांनी केले. अशा खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
आहे ते त्याच्या आईबाबामुळं. कुठे ना कुठे आज जर का हा देश चालत आहे ते फक्त संविधानामुळं. एक वेळा त्या आईबाबाचा हात जर का त्या मुलाच्या डोक्यावरून गेला, जशी गता त्या मुलाची होते तशीच गता जर का या भारत देशात नाही झाली तर मग बोला. त्याच्यासाठी आणि सकाळी एक गोष्ट मी ऐकली होती की ज्या देशामध्ये संविधानानुसार व्यक्ती चालतो तो देश चांगला, आणि ज्या देशामध्ये संविधान असूनही चालत नाही त्याला कळतच नाही. महत्वाचं म्हणजे की संविधान हा सगळ्यांना माहिती झालं पाहिजे, त्याच्यासाठी हा कार्यक्रम राबवलेला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.